काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
नमस्कार. बदलापुरातील हरामखोर नराधमाला फाशीच होणार. बदलापुरात शाळेत चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय आणि विकृतपणाचा कळस आहे. मी स्वतः एक आई असून या चिमुकल्यांच्या परिवारावर काय संकट कोसळलं असेल याची कल्पना मी करू शकते, ही कल्पना मला आहे. या प्रकरणातील आरोपी कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत सुटणार नाही. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृह खाते अत्यंत सक्षम असून या प्रकरणाचा छडा लवकरात लवकर लागेल अशा सूचना सुद्धा त्यांनी पोलीस खात्याला दिल्या आहेत. या हरामखोर क्रूरकर्म्याला फाशीच होणार. या घटनेमध्ये दोन तासात आरोपीला पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. बदलापुरात नागरिकांच्या भावनांचा उद्रेक झाला असून रास्ता रोको, रेल रोको सारखी आंदोलनं त्या ठिकाणी सुरू झाली आहेत. आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी गृह खाते अलर्ट मोडवर आहे. गृह गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून त्यांनी पोलिसांना योग्य सूचना सुद्धा या घटनेच्या तपासासंदर्भात दिल्या आहेत. या प्रकरणामध्ये संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आलंय. दोषींवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. हा गुन्हा जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी आजच, अगदी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. समाजामध्ये अशी विकृत मानसिकता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे काहीही कुठेही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ पोलिसांना कळवा. तसंच पालकांनी सुद्धा अत्यंत सजग राहावं अशी माझी सर्व पालकांना सुद्धा नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.